सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिरात अटल पा महापणन विकास अभियानाअंतर्गत पाच हजार विकास संस्थांच्या सक्षमीकरणाचा शुभारंभ करताना व अटल महापणन पुरस्काराचे वितरण करताना राज्याचे सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख हे बोलत होते. कर्जमाफीसाठी बँकांकडून मागवलेल्या माहितीत महाराष्ट्र राज्यातील एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी करावी लागत होती. यापूर्वी झालेल्या कर्जमाफीत झालेला घोळ पाहता राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांकडून ऑनलाईन अर्ज भरून घेण्याचा निर्णय घेतला. यात राज्यातील सत्याहत्तर लाख शेतकऱ्यांनी अर्ज केले व आतापर्यंत एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांची सतरा हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली असल्याचे राज्याचे सहकार व पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी सांगितले आहे. बावीस लाख शेतकऱ्यांच्या अर्जाची छाननी अजूनही चालू असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. इतर राज्यात शेतकऱ्यांची सरसकट केलेली कर्जमाफी पाहता महाराष्ट्रात आपल्याला तशी सरसकट कर्जमाफी करणे शक्य नसल्याचेही यावेळी राज्याचे पणन आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी स्पष्टपणे सांगितले. असेच शेतीविषयक अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायलाही विसरू नका. परत भेटूत अशाच एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.